नेरळ गावातील मातोश्री नगरमध्ये श्री स्वामी समर्थ प्रकट दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी स्वामींच्या पादुका आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर दुपारी 12 वाजता स्वामींची आरती आणि नामजप सुरू झाले. दुपारी 4 वाजता वाकस येथील श्री गजानन प्रासादिक भजन मंडळाचे भजनाचे कार्यक्रम सादर केले. त्यात अनंतबुवा तलपे, भरतबुवा गाडे यांना मृदुंगमणीवर सुरेश कदम यांनी साथ दिली. सायंकाळी 6 वाजता कर्जत येथील श्रीपती बाबा महिला भजन मंडळाचे सुचिता वांजळे यांनी अभंगवाणी आणि भजन सादर केली. सायंकाळी 7 वाजता स्वामी स्तवन आणि महाआरती आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यावेळी मंडळाचे कार्यकर्ते आणि शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. आरतीनंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या निधीमधून विकसित करण्यात आलेल्या क्रीडांगण आणि स्वामी समर्थ व्यासपीठ यांचे लोकार्पण आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. रात्री 9 वाजता स्वरानुभूती या संगीत कार्यक्रमात स्वामी गीतांचा नजराणा प्राप्ती दहिवलीकर, अक्षय जोशी, जान्हवी दहिवलीकर यांनी सादर केले. त्यांना पखवाजवर ऋतिकेश दळवी यांनी तर तबल्यावर विवेक दहिवलीकर, दर्शन निमणे आणि चैतन्य साळुंके यांनी साथ दिली. या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या कार्यक्रमासाठी उद्योजक निकेश म्हसे यांनी भंडारा महाप्रसाद यांचे आयोजन केले होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.